ज्या ठिकाणी बबनराव लोणीकर दिसतील त्याला जो पठ्ठ्या चपलेने मारेल त्याला वैयक्तिक मी माझ्यातर्फे 2,51,000 रुपयाचं रोख बक्षीस देईन व शिवनेरीवर त्याचा जाहीर सत्कार करेन.
शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा मानला जातो आणि ज्या पोशिंद्यावरच्या याच्यावरती हा देश चालतो, खरं तर त्या जगाच्या पोशिंद्याची अवहेलना करणारे हे सरकार आहे. सरकारमध्ये समाविष्ट असणारे आमदार बबनराव लोणीकर यांचा खऱ्या अर्थाने समस्त शेतकरी वर्गाच्या वतीनं प्राथमिक याच्यानुसार जुन्नर तालुक्याच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी उपस्थित आहोत आणि त्या निषेध व्यक्त करण्यासाठी आपण आपल्या तालुक्यातील एक मोठ्या लोकसंख्येचं असलेलं गाव पिंपळवंडी आणि त्या पिंपळवंडीचं ग्रामदैवत असलेले मळगंगा माता मंदिर या ठिकाणी आमरण उपोषणाचा आपण कार्यक्रम उद्यापासून सकाळी आजच्या कृषी दिनाच्या निमित्तानं उद्या सकाळी त्याची सुरुवात करणार आहोत. आमरण उपोषण करण्यास कारण असं आहे की यापूर्वीच्या कालखंडामध्ये कृषीमंत्री असणारे माणिकराव कोकाटे खरं तर वयानुसार त्यांची पण सटकली आणि आता काल परवा लोणीकरांची पण सटकली. खरं तर ते ज्या व्यवस्थेमध्ये काम करतायत, आमदारकी पदावर काम करत आहेत, मंत्री पदावर काम करत आहेत, खरं तर शासनाचा पगार घेत आहेत, लोकांवर मेहरबानी करण्याची काय त्यांची भूमिका कायम दाखवतात की आम्ही तुम्हाला हे दिलं, तुम्ही दिलं. खरं तर जगाचा अन्नदाता प्रत्येक गोष्ट टॅक्स भरून घेतो आणि टॅक्सच्या माध्यमातून सरकार चाललं जातं, हे कदाचित ते विसरले असतील. तर सरकारला माझी विनंती असणार आहे की भविष्यामध्ये या सगळ्या मंडळींना याची जाणीव करून देणं गरजेचं आहे. त्यासाठी आमरण उपोषणाचा आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी तमाम सर्व शेतकरी बंधूंना, भगिनींना या ठिकाणी विनंती करतो की उद्यापासून सुरू होणाऱ्या आमरण उपोषणाच्या कार्यक्रमाला आपण कानाकोपऱ्यातून या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यासाठी यावं, जेणेकरून या सत्ताधाऱ्यांना सत्तेची जी मस्ती आलेली आहे आणि मस्तीची गुरमी चढलेल्या लोणीकर असतील, कोकाटे असतील यांना धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो.
अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने जन्माने पुण्य पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये शेतकरी संघटना आणि शेतकरी उद्यापासनं पिंपळवंडी या ठिकाणी बेमुदत उपोषण त्या ठिकाणी करणार आहे. त्याचं कारण असं आहे का जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री असतील, माणिकराव कोकाटे असतील, त्याचप्रमाणे आत्ता BJP सरकारमधले विद्यमान आणि ज्येष्ठ, त्यांच्याकडे खरं तर ज्येष्ठ मानाची सुद्धा आपल्याला लाज वाटते त्यांना, परंतु त्यांना लाज वाटत नाही शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी टीका करताना. माझं तर त्यांना म्हणणं आहे, खरं तर बबनराव लोणीकर आपणही जर शेतकरी पुत्र असाल आणि तुम्ही या शिवजन्मभूमीमध्ये फक्त एकदा येऊन दाखवा, तुम्हाला शेतकऱ्यांच्या, शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा तुम्हाला कसा हिसका असतो तो त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवू. बेताल वक्तव्य करता ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मोठे झाला, ज्या शेतकऱ्याचा बाप तुम्ही त्या ठिकाणी काढता, त्या बापाची तुम्ही किंमत त्या ठिकाणी काढता. तुम्ही आमदार झाले ना तर तुमच्या शेतकरीच्या बापावर तुम्ही आमदार त्या ठिकाणी झालेले आहात. आणि त्या बापाला तुम्ही म्हणता तुम्ही टोपी तुमची आहे, बूट तुमचे आहेत, कपडे तुमचे आहेत. अरे जरा आपल्याला लाज वाटली पाहिजे, आपण काय वक्तव्य करतो त्या जगाच्या पोशिंदा शेतकऱ्यावरती. रात्रंदिवस हा शेतकरी काबाड कष्ट करतो, आपली कुठलीही चिंता न करता तुम्हाला त्या ठिकाणी निवडून देतो. ते निवडून देतो ते बेताल वक्तव्य करण्यासाठी आम्ही निवडून देत नाही, तर आमचे प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही मार्गी लावले पाहिजे यासाठी आम्ही तुम्हाला निवडून देतोय. तुम्ही तर या ठिकाणी आमची हेळना करताय, तुम्हाला धडा शिकवण्यासाठी खरं तर हे सरकार कुठल्याही पद्धतीने गांभीर्याने घेत नाहीये. तुम्हाला जर शेतकऱ्याला जर गांभीर्याने घेत नसाल तुम्ही आणि जर शेतकऱ्याची जर चेष्टा करणार असाल तर येणाऱ्या पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही ज्यांना पाठिंबा, ज्यांना पाठीशी घालताय अशा बेताल वक्तव्य करणाऱ्यांना त्या ठिकाणी नक्कीच चपलानी आणलं पाहिजे. कारण हे आमदारांचं वक्तव्य चुकीचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी चपला सांगता, तुम्ही आम्ही दिल्यात त्या चपलांनी तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही तुमचा आदर सत्कार त्या ठिकाणी करू, एवढंच तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवरायांनी अन्याय कधी कुठल्याही शेतकऱ्यावरती केला आहे आणि अन्यायही सहन करून घेतला आहे. त्या शिवजन्मभूमीतील आम्ही आहोत, आम्ही शेतकरी अन्याय सहन करून घेणार नाही. त्यामुळे आम्ही या अन्यायाविरुद्ध पेटून उठलेले आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत बबनराव लोणीकर आपल्या पदाचा राजीनामा देत नाही आणि जाहीर शेतकऱ्यांची शिवजन्मभूमीमध्ये येऊन माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन तीव्र स्वरूपात आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा याची दखल न घेतल्यास आम्ही इथनं आज विधानसभा त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन चालू झालेले आहे किंवा चालू होईल, त्या ठिकाणी आम्ही जाहीर येऊन निषेध व्यक्त करू. याची प्रशासनाने दखल घ्यावी. त्याचप्रमाणे आमचे जे उपोषणकर्ते आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची इजा झाल्यास आम्ही सरकारला त्या ठिकाणी जबाबदार जाणार आहे. कारण ह्या वयामध्ये काही लोक 60च्या पुढचे सुद्धा त्या ठिकाणी उपोषण करणार आहेत, हे त्यांनी त्याची दखल घ्यावी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आम्ही जुन्नर या ठिकाणी तहसील कार्यालयावरती निवेदन देण्यासाठी आलो. त्याचं कारण या महाराष्ट्र राज्याचं जे BJPचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं, आणि त्या सरकारमधील एक ज्येष्ठ आमदार माननीय बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या प्रती जे वक्तव्य केलं त्याचा प्रथमतः मी या ठिकाणी निषेध करतो. आणि त्या वक्तव्याचा शेतकऱ्यांनी जो धसका घेतलेला आहे की त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये म्हटलेलं आहे की हे बूटसुद्धा मोदी साहेबांचे आहेत, कपडे मोदी साहेबांचे आहेत, आम्ही तुम्हाला बिण्यासाठी पैसे मोदी साहेब देत आहेत, तुम्हाला खतं मोदी साहेब देत आहेत. या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या कुठंतरी सरकारला धडा शिकवण्यासाठी की आपल्या जर सरकारमधील नेते मंडळी जे पदावरती आहेत ते शेतकऱ्यांप्रती असं वक्तव्य करीत असतील तर त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांचा राजीनामा घेण्यासाठी पिंपळवंडी या ठिकाणी उद्यापासून अमरण उपोषण शेतकरी संघटनेच्या माध्यमातून होत आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी त्या उपोषणासाठी असा प्रतिसाद द्यावा की जेणेकरून भविष्यामध्ये कोणत्याही स्थानिक आमदार असोत किंवा सरकारमधील समाविष्ट असलेले पक्ष असोत, ते शेतकऱ्यांप्रती अशी वेतल वक्तव्य करणार नाही. पाठीमागच्या कालखंडामध्ये सुद्धा जे विद्यमान कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे त्यांनी सुद्धा असंच वक्तव्य केलं होतं, परंतु शेतकऱ्यांचा उद्रेक पाहता त्यांनी त्याचं गांभीर्य न राखता पुन्हा सुद्धा तीच पुनरावृत्ती बबनराव लोणीकरांनी केलेली आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना आमची विनंती आहे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून की असे बेताल वक्तव्य करणाऱ्या आपल्या आमदारांवर, प्रवक्त्यांवर आपण वेळीच लगाम घाला, नाही तर भविष्यामध्ये शेतकरी या बेताल वक्तव्याची किंमत चुकविल्याशिवाय राहणार नाही. एवढा इशारा देतो व थांबतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की उद्या सकाळी 10 वाजता मुक्काम पोस्ट पिंपळवंडी मळगंगा हॉल या ठिकाणी अमरण उपोषण हे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून केले जाणार आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, शिरूर तालुका असेल, वेणा पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, या सर्व शेतकरी बंधूंनी त्या उपोषणाला पाठिंबा द्यावा आणि शेतकऱ्यांप्रती असे बेताल वक्तव्य करणाऱ्या पुढाऱ्यांना पायी ठेचण्यासाठी आपण नक्कीच आम्हाला बळ द्याल, यात तीळ मात्रही शंका नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.